नमस्कार मित्रांनो, सह्याद्री म्हटले की सर्वांना एकच गोष्ट आठवते, ती म्हणजे सह्याद्री हा राखट कणखर दगडाचा बनलेला आहे. यावरती मोठमोठे शिखरे, दुर्ग, मंदिरे, जलाशय वसलेले आजपर्यंत आपण पाहिलेले आहे. परंतु आज आपण जाणार आहोत निसर्गाचा चमत्कार बघण्यासाठी जमिनीच्या भूगर्भामध्ये, म्हणजेच आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची सांधण व्हॅली बघण्यासाठी.
दादा आलेला आहे, दादासाठी शेकोटी केली, गाडीवरून उतरलाय, त्याने काहीच बघितलं नाही, पहिल्यांदा अंजीर शोधतो राहिला होती. शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर दादा एवढं सकाळीच आवरून का आलेला आहे हा तुम्हाला प्रश्न असेल, परंतु याचे लवकर निघणार होतो आम्ही, परंतु थंडीची एवढी आहे, गावाकडची गुलाबी थंडी म्हणजे एकदम जबरदस्त आहे, त्यामुळे उशीर झालेला. आता सकाळचे 7 वाजलेले. तर आज आपण जाणार आहोत अकोले तालुक्यातील एक अनोख्या प्लेसला व्हिजिट द्यायला, कारण की आत्तापर्यंत आपण डोंगरदरे खूप चढलेलो आहे, परंतु आज आपण जाणार आहोत आशिया खंडातील 2 नंबरची सांधण व्हॅली, म्हणजेच भूगर्भाला जी भेग पडती त्यामुळे जी दरी तयार झालेली ती दरी बघण्यासाठी. दादाची जय्यत तयारी चालू आहे. सकाळ सकाळचा नाश्ता, <laughs> 4 अंजीर सापडलेले दादाला, आणि हे मम्मीनं असाच घराच्या जवळ लावलेला होता अंजीर. दादा आल्यावरती पहिला दादा फेरफटका इकडे मारल्याशिवाय जात नाही. दादा शेतात आला ना या गोष्टी अवश्य सोडत नाही. तुरीचा शेंगा असो, आता हरभरा आले होता दादा खाईनच, परंतु ज्यांना रानामध्ये म्हणजे शेतामधील जे नॅचरल जे खायला भेटन ते खाल्लंच पाहिजे, कारण की सगळं हायब्रिड होत चाललेलं आहे. आता हे पण हायब्रिडचाच प्रकार आहे, परंतु त्यातही नॅचरल आपल्याला जेवढं भेटन तेवढं आपण खाण्याचा प्रयत्न केला तर चांगलाच आहे. अशा प्रकारे मॉर्निंग झालेली आहे आपल्यावाली. तर आपण आता पुढील प्रवासाला सुरुवात करू, कारण की उशीर खूप होत चाललेला आहे. मित्रांनो, आता आपण भंडारदरा जलाशयाच्या कडेकडेने चाललेलो आहे. तर रतनवाडी या ठिकाणावरती आलेलो आहे. पूर्वीचं मंदिर आहे, 11व्या शतकातलं, झांज या राजाने बांधलेलं आहे. आता बघू शकता पाठीमागे त्याच्यावाली आपण शिल्प स्थापत्य कला कशी ही जवळ जाऊनच दाखवतो. अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली, परंतु आल्यानंतर ह्या गोष्टी किती वेळा दाखवल्या तरी कमीच आहे. बाहेर बघा नंदी किती मोठ्या स्वरूपात आहे. त्यानंतर हे बघू शकता शिल्पकला. आता या ठिकाणी छोट्या छोट्या नर्तकी वगैरे दाखवलेले आहे. वरती देवतांचे शिल्प वगैरे काढलेले, काही खाली इकडं खाली पाण्याच्या याच्यामुळे थोडेसे जीर्ण झालेले आहेत, परंतु बाहेरील हे खांब वगैरे पाहू शकता, खूपच सुंदर. आता ही बघू शकता, आता आपण आर्टिफिशियलमध्ये सुद्धा अशा आपल्याला नक्षीकाम करता येत नाही. हे गेट बंद असण्याचे कारण म्हणजे खाली शिवलिंग जे आहे ते अजून पाण्यातच आहे, तर त्यामुळे आपण खाली जाऊ शकत नाही, कारण की जो आपला प्रवरेचा जो उगम होतो तो या ठिकाणावरून होतो आणि आता शिवलिंग पूर्णतः पाण्यात आहे. आता त्या बाजून जाऊया. हे पाहू शकता या ठिकाणावरती काही समुद्र मंथनाचे शिल्प रेखाटलेले आहेत. त्यानंतर हे स्तंभ आहेत आतले.
या सभा मंडपाची शिल्पकला बघू शकता किती सुंदर आहे. मुलांना नुसतं शैक्षणिकच ज्ञान आपण देतोय, परंतु त्यासोबतच व्यावहारिक ज्ञानसुद्धा दिलं पाहिजे. दुसरीला हा मुलगा आहे. बिस्किटचा पुडा केवढा दिला?
10.
हां, आता हा पार्लीचा पुडा जर आपण बाहेर जर घेतला तर 5 रुपयाला, परंतु त्यांनी व्यावहारिक ज्ञान एवढे हुशार झालेले, त्यांनी 10 रुपये आमच्याकडून घेतल्यानंतरच पुढे हातात दिलेला आहे. मग
हे 10 रुपयाला आणलंय, म्हणलं आम्ही 50ला विकितोय.
हे पा, म्हणजे व्यवहार पण करता आला पाहिजे काही गोष्टींमध्ये की वेळ प्रसंगी.
50ला घ्यायचं का म्हणे.
यामुळं आपण जे बोलतो ना की मुलांना बाहेर काढू नका किंवा आपण त्यांना एक कोमजलेल्या फुलासारखं खूप जपतो, जास्त जपू पण नका, त्यांना थोडंसं बाहेरच्या वातावरणात पण सोडा. यांनी काय होतं की आपल्या मुलांनाही बाहेरचा व्यावहारिक ज्ञान समजू शकतं. तुझा बर्थडे आम्हाला जाताना सांगितलेलं आहे.
पार्टी आज त्याची.
जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांनी या पार्टीचं नियोजन केलेलं आहे आज. त्याच्या पार्टीचे बिस्किट आम्हाला देऊन राहिलेलं आहे.
अरे बस ये.
अरे बा, हे बोलता त्याला दिलदार. हा,
Thank you.
खरंच पोरगा खूप दिलदार आहे, खूप दिले. हे पाकिट दिलेले याच्यातलं आपण एकच घेऊया. धन्यवाद. बघितलं ना, थोडंसं प्रेमाने जर राहिलं तर बोलतात ना रानचं पाखरू सुद्धा जवळ येतं. आम्ही थोडंसं त्यांच्याशी प्रेमाने बोललेलो आहे. त्याच्यामुळे पार्टी माहितलं, त्यांनी जे बिस्किट आम्हाला 50 रुपयाला देणार होता ते फुकट द्यायला लागलेलं आहे. खरंच गावाकडचे मुलं खूप सुंदर असतात. आपल्याही मुलांना थोडे दिवस त्यांच्यात आणून काही गोष्टी त्यांच्यावाल्या दाखवा, कसे जगताय, कसे राहताय, कसे धडपडताय, कसे पडताय, या मातीमध्ये खेळतायत, सगळ्या गोष्टी दाखवत चला. आता साम्रद गावामधून आहे ना थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला एक कमान लागली होती सांधण दरीकडे जाण्यासाठी. तर त्या कमानीतून आता आपण लेप मारून आलेलो आहे. आता आपण एक्झॅक्टली चाललेलो आहे जो रतनगडला आपण चढण्यासाठी जो साम्रदून रस्ता आहे त्या रस्त्यानेच, परंतु थोडंसं आपण राईटला जाणार आहे, कारण की Sandhan Valley थोडीशी तर राईट साईडला आहे आणि गडावरती चढण्यासाठी रस्त्याचा मार्ग थोडासा लेफ्ट साईडला आहे. आता या ठिकाणावरती आलेलो आहे. तिथं छोटंसं हॉटेल आहे. आल्यानंतर तुम्ही इथे जर विचारलं तर ते तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. आता बघू शकताय हे साम्रद हे गाव आहे. इथून जर राईटला जर आपण पुढे गेलो तर असा वळसा टाकून आपण पुन्हा शेंडी या गावामध्ये जाऊ, म्हणजे भंडारदरा जलाशयाच्या त्या बाजूने. आपण भंडारदरा जलाशयाच्या लेफ्ट साईडने आलेलो आहे रतनवाडीवरून साम्रद या ठिकाणावर. सांधण दरी प्रवेशद्वार.
हे पलीकडचं एवढं साम्राज्य पूर्ण पाणी गोळा होऊन या दोन याच्यातून इथे.
इथून येतं ना,
आणि एकदा खाली गेलं का पुन्हा चढायला चान्स नाही, वरती निघायला.
चान्स नाही. हा
हा एकमेव रस्ता.
मित्रांनो, उतरताना थोडीशी काळजी घ्या. आता आपण इथं उतरत आहोत, परंतु पाण्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात आवाज येतोय आणि थोडेसे बघू शकता उतरण्यासाठी डीप खूप थोडंसं हार्डली, काळजी घेऊन उतरा. आता माझ्यासोबत दादा असल्यामुळे थोडीशी दादानी माहिती जास्त आहे दादाला. इथं दादा एकदा आलेला सुद्धा आहे. दादा, काही गोष्टींना आपल्याला लाजून उतरू नका. ज्या ठिकाणावर भीती वाटते त्या ठिकाणी बसून उतरा डायरेक्ट. ते पहा खाली दादा उतरतोय, पण थोडंसं बघितलं पॅच एकदम हार्ड आहे. ते पहा इकडलं पाणी पडतंय
इकडे पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी.
पूर्ण. हो मित्रांनो बघा, आता आपण खाली आलेलो आहे. अजून तर पुढं खूप खोल जायचं आहे आपल्याला. साधारणतः आता आपण 50 फूट सुद्धा खाली आलेलो नाही. काही ठिकाणी जरी 300 फूट तरी साधारणतः धरून चला खोली. तर विचार करा, ज्या टायमाला जास्त पावसाळा इकडून जर पाणी जर आलं तुम्ही निघणार कोणत्या साईडला. त्यामुळे पावसाळ्यात येण्यासाठी इथे रिस्क आहे. त्यामुळं ही व्हॅली बंद केली जाते पावसाळ्यामध्ये. वॉटर क्रॉसिंगला सुरुवातच झालेली. आता इथं बघू शकता पूर्णतः पाणी, म्हणजे इथे तुम्हाला उतरावंच लागणार. साधारणतः इथे आता गुडघ्यापर्यंत म्हणजे 2-2.5 फुटाचं पाणी. परंतु आता पुढे जर गेलं तर आपल्याला कमरेच्या लेवलला पाणी बघायला भेटणार आहे. परंतु आत्ता आपण काय करूया, सकाळचे 10, 10:30 वाजलेले आहे, पण थंडी एवढ्या मोठ्या प्रमाणात ना आमची पाण्यात उतरायची डेअरिंगच नाही होऊ राहिली, कारण की पूर्णतः सावली साईडला. पुढे ड्रोन सोडला होता, पुढे जास्तच पाणी आहे आणि पाण्यातही जायचं आपण आनंद घेतला असता, परंतु पाणी एवढं थंड आहे की आधीच आम्ही गार थंडीने एकदम बेजार झालेलो आहे. तर आता आपण काय करूया, वरती जाऊया. आणि जस्ट आपण इथून खाली उतरलेलो आहे, 10 मिनिटात आपण उतरून आलेलो आहे. तर या ठिकाणावरती पावसाळ्यात जर आला या ठिकाणावरती इथे स्थानिक व्यक्ती रॅपलिंगसाठी इक्विपमेंट लावतात आणि तुम्हाला रॅपलिंगसाठी त्यांचे चार्जेस पे करून इथं रॅपलिंग करू शकता. जास्त का पुढे जायची गरज नाही, इथल्या जवळच्याच डिस्टन्समध्ये ते आनंद घेऊ शकता. रॅपलिंग इथं लावण्याचं कारण हे की पाऊस जर झाला, पाणी वाढलं तर त्वरित तुम्हाला बाहेर जाता येईल. वरील बाजू जो रस्ता येतो त्यांनी आता आपण कोकण कड्यावरती आलेलो आहे. ही रिलिंग केलेली, आता आपण व्हॅलीच्या अगदी बाजूने चाललेलो आहे. आता या ठिकाणावरती जर बघितलं तर समजणार सुद्धा नाही की ते खाली मोठी दरी आहे, कारण की जागोजागी जर वरती जर बोलाल ना तर साधारणतः 10 ते 10-12 फुटाचा डिस्टन्स आहे. ह्या व्हॅलीचं एक मुख्य आकर्षण सुद्धा आता भरपूर जणांना झालेलं आहे की जो आपला हिंदी पिक्चर आहे सुभेदार तानाजी मालुसरे, जेव्हा आपले तानाजी मालुसरे कोंढाणा घेण्यासाठी निघतात आणि आपला मुघली सरदार सूर्यभान राठोड जो आहे तो येतो. ज्यावेळेस आपले तानाजी मालुसरे ज्या दोरीनं पुढे जातात ना, तो जो सीन आहे हा पूर्णतः सांधण व्हॅलीच्या याच्यावरतीच तयार केलेला आहे. कारण की जो निर्माता असेल त्याला वाटलं होतं या ठिकाणी आपण शूटिंग घेऊ शकू, परंतु खाली खूप खडतर मार्ग आहे. तर या स्वरूपामध्ये स्टुडिओमध्ये त्यांनी तो पूर्णतः सांधण व्हॅलीचा सीन उभा केला होता. सांधण व्हॅलीच्या आपण व्ह्यू पॉईंटला आलेलो आहे. तर तुम्हाला सांधण व्हॅली दाखवतो आता. व्ह्यू पॉईंट कशा स्वरूपात आपल्याला दिसतो हे पाहू शकता. त्या साईडनं किती छोटी होती, आता इकडं पहा किती मोठी रुंद झालेली, कारण की इकडे एंड पॉईंट आहे. पुढे गेल्यावर बघितलं म्हटलं काय करते आपण इकडे?
दगड फोडायचे.
याच्यामध्ये आता होल कुठपर्यंत घेणार खाली?
जेवढा झाला.
एवढाच का? नंतर नंतर फोडणार कसा?
मग दारू भरायची ना त्याच्यात.
या पाशी पार टाकून थोडा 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 असा छेद करत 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 होल मारताय काका. मग असे ते पारीनं हा छेद करत इथपर्यंत नेणार आणि छेद केल्यानंतर इथं ताईट टाकणार, थोडक्यात बारूद टाकणार. बारूद टाकल्यानंतर वरून पुन्हा मुरुम टाकून हा पॅक करणार. ब्लास्ट केल्यानंतर हा दगड दोन साईडला दोन त्याच्या हे होणार, नंतर छोटे छोटे दगड पाडले जाणार. परंतु हा ब्लास्ट कसा होतोय ना त्याचं प्रात्यक्षिक ते आपल्याला दाखवणार आहे आता. ते काडीची पीठ आणायला गेले ना, तर ते काडीची पीठ आल्यानंतर इथं आता ही वाद दिसते पहा. अरे बा फुटलेला. हे पहा कशा स्वरूपात हा दगड तुटलेला आहे. अरे बा तीन साईडला तीन फुटला डायरेक्ट हा, इकडे एक, तिकडे एक आणि तिकडे एक. हे पहा इथे बारूद होती. भेटते आपल्याला कमान दिसते, या कमानीतून आतमध्ये जायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो भंडारदऱ्याचा बाजूचा परिसर आहे पूर्णतः कव्हर केलेला आहे. आणि आपली सुरुवात झाली होती ही भंडारदऱ्यापासून, परंतु पूर्णतः जो बॅकलॉग आहे याच्या बाजूबाजूने आपण रतनवाडी, पुढे Sandhan Valley, सांधण व्हॅलीवरून घाटनदेवी आणि घाटनदेवीवरून पांजरे बेट या ठिकाणावरती येऊन आपण आपला आजचा प्रवास थांबवतोय आणि परतीच्या मार्गाला सुरुवात करतोय. तर गाडी वळवलेली आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाबा.